आज या सगळ्या प्रकारातील वैष्णवीच्या मृत्यूला कारणीभूत असणारे हगवणे कुटुंबीय राजेंद्र हगवणे जे आहेत त्यांना आणि त्यांच्या मुलाला अटक झाली तर तुम्ही अनेक दिवसांपासून मागणी करत होता अटक व्हावी आता अटक झाली काय शिक्षा व्हावी आणि या सगळ्या प्रकारात पोलिसांनी विलंब केला असं वाटतंय पोलिसांनी विलंब केला काल पोलीस प्रशासनाने दादांच्या आदेशानुसार देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशानुसार आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून हे प्रकरण उचलून धरलं आणि आ दादांनी फडणवीस साहेबांनी जे काय आदेश दिले तर बारा तास हे आरोपी अटक केले तर त्यांना अटक तक, अटक केल्यानंतर त्यांना मागच्या वेळेस व्ही आय पी ट्रीटमेंट दिली तशी याही लोकांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू नये अशी एक माझी पहिली विनंती आहे आणि यांना कठोरात कठोर शिक्षा होऊन यांना मोका कायद्याअंतर्गत अं मोका लावूनच त्यांना शिक्षा द्यावी नंतर कारण यापुढे अशा काही कृत्य अशा काही घटना यापुढे कुठल्या मुलीच्या बाबतीत घडणार नाही खर तर यापूर्वी त्यांच्या विरोधात तक्रार केली होती मात्र पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही आता देखील विलंबाने कारवाई केली तुम्ही म्हणताय की मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी असं तुम्ही कोणाला निवेदन मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना किंवा कुठल्या नेत्यांना यासाठी भेटणार आहात का किंवा कोणाशी बोलणं आले नाही तसं बोलणं झालेलं नाही आणि मयुरी मयुरीच्या बाबतीत मयुरी काय काय स्टेटमेंट दिलं त्याची मला कल्पना नाही कारण माझ्या लेखीच्या याच्यातच मी दुखात आहे त्यामुळे मी त्या बाबतीत काय बोलू शकत नाही नेमकी तुमची मागणी काय आहे खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा किंवा विशेष सरकारी वकील म्हणून कोणाची नियुक्ती करावी अशी काय मागणी आहे तुमची हा का हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टातच चालवावं असं माझं म्हणणंच आहे आणि लवकरात लवकर माझ्या मुलीला न्याय मिळावा महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका